नमस्कार प्रेक्षकांनो, व्हिडिओ तर बघतातच तुम्ही, पण चॅनल सबस्क्राईब केला नाही अजून, तेवढा चॅनल सबस्क्राईब करा.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
नाही.
काय भाऊ की कसला विचार चालू आहे?
लय टेन्शन आले भाऊकी मला.
टेन्शन कसलं?
हम्म काय काम नाही, धंदा नाही, त्याच्यामुळे जवळ पैसे नाही, पैसे नाही म्हणून गावात किंमत बी नाही ना. काय
कोण म्हणलं काम नाही?
कुठं काय काम आहे?
सलग तीन महिने ट्रॅक्टर काम आहे माहिती का? मुरुंबार आहे माणसं पाय. मी माणसं ओळखीतोय इथं, माणसं भेटाना मला आणि तुम्ही म्हणता काम नाही.
हम्म कामाचा कटाळा येते ना भाऊकी मला.
हं? कामाचा कटाळा आहे म्हणा की मग.
हा
हं? आयला.
आयला भाऊकी असं पाहिजे होतं की फुकटचा पैसा भेटाय पाहिजे होता माणसाला. काय मेहनत नाही काय नाही, नुसता पैसा, नुसती बसून ऐश करायची.
फुकटचा पैसा, हे फुकटचा पैसा दोनच गोष्टीतून येऊ शकतो.
हो
एक म्हणजे लॉटरी लागली पाहिजे, नाही तर परीस सारखा दगड सापडला पाहिजे आपल्याला.
आयला त्या परीस दगडाच मी बी का ऐकलंय बर का, ते खरं असतंय का
आता खरा असल्याशिवाय का माणसांना काय याड लागलं का असं बोलायला? आहे म्हणूनच बोलत असते ना.
भाऊकी?
हा,
तुम्हाला माहिती का त्या दगडाविषयी काही?
आयला मला तर नाही माहिती बुवा, पण जुनी लोक आहे का, जुनी लोक लय सांगा तसं त्याच्या बाबतीत.
जुने लोक ना, आय आयला जुन्या लोकाला विचारावं लागो ना.
हा, त्यांना लय माहिती असते.
आयला पैसा आयचं. अय भाऊकी, माझ्यासोबत येताल का ती परीस दगड हुडकायला?
हा, तेवढा दगड सापडला ना श्रीमंतच झालो समजायचं आपण.
तुम्ही येताल का माझ्यासोबत?
येईन ना.
येताल ना?
हा
बर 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 काय करू आपण जाऊ आणि एखाद्या म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला विचारू.
हा,
हा
पैसे पैसे असतात आपल्याकडे सापडले.
मग ते सांगते ना आपल्याला परीस दगड इथं इथं असं असं असतंय, ती माहिती सांगते ना.
हा हा
हा मग एकदा आपल्याला परीस दगड सापडला, नव्वद टक्के मला, दहा टक्के तुम्हाला.
हा,
आईला हा मग
दहा टक्के फक्त का? आपण दोघांनी सेम मेहनत करायची आणि मला दहा तुला नव्वद का?
अरे दिमाग कुणाचं आहे, आयडिया कुणाची? माझी. मग मला नव्वद टक्के तुला दहा टक्के, बरोबर आहे ना?
बरं मी काय म्हणतोय, ऐंशी टक्के तुला ठेवू आणि वीसच टक्के मला दे.
हम्म हम्म बर असं म्हणतोस का?
हा,
वीस टक्के का? जाऊ दे, दिले वीस टक्के, जा जिले आपली जिंदगी.
कशी आयडिया?
हा पण एक काम कर, तू आता वैन पिन जवळ ठेव, जे कोणी काय सांगन त्याच्याविषयी माहिती परी दगडाविषयी लगेच तू लिहून घ्यायची खरा रका रका.
हा
हा घेशील ना लिहून?
बरं चालतंय. हा, थोडे टक्के वाढवायला लागत होतं काय नो, हे लगेच हा म्हणलंय.
हम्म काय म्हणाले भाऊकी?
काय काय नाही काय नाही. हा हा
तुम्ही बघा आता या करामती बंडेची करामती आयडिया बघा फक्त तुम्ही आता.
आहे, मी बघायला सोबतच आहे.
चला तुम्ही फक्त माझ्यासोबत, फक्त वैन पिन जवळ ठेवा.
हा चला.
हम्म चला दगडच हुडकू ती परीस.
हा मग शोधल्याशिवाय घरीच नाही जायचं आता.
हा, बाकी वैन पेन घेतलाय ना?
हा घेतला घेतला.
ए तिथं बसले, थांब थांब.
यांना विचारू. हा
काय चालू आहे?
चाललंय बाबा सोयाबीन निवडायचं काम.
सोयाबीन निसायला होय? बरं बरं, निसा निसा निसा. अं, होय, अं, तुम्हाला कोणाला त्या परीस दगडाविषयी माहिती का काही?
हम्म. अं, आहे बाबा माहिती, पण ते टिटवीच्या घरट्यात म्हणतात घालते.
ब- ब- भाऊकी.
हा
हा हा हा.
टिटवीच्या घरट्यात अंडी घालतात तिथं असते, पण त्याचं घरटं आहे ना बुईलाच असते ते आपलं टिटवीचं.
म्हणजे झाडावर नसते का त्याचं घरट?
नाही नाही,
भाऊकी.
हा
बुईलाच असते.
हा हा हा. आणि अजून काय माहिती त्या दगडाविषयी तुम्हाला?
दुसरं काय नाही बाबा, ते समुद्रात कुठे भेटतो म्हणतात, ती टिटवी आणि ती आणि ती ठोकी म्हणतात ते घरट्यात.
हम्म. बर बर. आजी तुला काय माहिती का?
मला काय माहित नाही.
अं, बा- बाबा तुम्हाला काय माहिती का?
आता मला काय माहिती, जे सांगितलं तेच माहिती आहे.
हा काय
अं, आणि ती सोनं सोनं
समुद्रात सोनं
तिचं आहे ना ती स्व याला लोखंडाला स्पर्श झाला ना
हा
हा हो
तर त्याचं सोनं होतं असं म्हणतात.
बाकी म्हणजे लोखंडाला ती परिसराचा स्पर्श झाला की त्याचं सोनं होत आहे का?
हा
सोनं होते, सोनं होते.
हा हा, बर बर बर. अजून काय माहिती का तुम्हाला?
आता एवढंच माहिती आहे बाबा.
एवढंच माहिती का?
हा,
भाऊकी चला हा, बघू. हा हा, निसा हा, निसा
ये- येऊ का बाबा?
आम्ही.
निसा सोयाबीन निसा. हा हा, येऊ काय
हा या या या.
व्यवस्थित लिहायचं हा भाऊकी होईन पेन.
हा हा.
हा, तुम्हाला त्या परीस दगडाविषयी काय माहिती का? परीस दगडाविषयी?
पारस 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 दगड.
पारस पारस.
पारस सोनं करतो तो पारस,
हा सोनं, हा तेच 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 बरोबर.
हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
मा-
सोनं करतो तो पारस
हा,
हा हा तेच तेच.
ना.
माहिती का तुम्हाला?
हा,
ए, बा- भाऊकी इकडे.
लोखंडात सोनं लागली की पारस.
हा हा तेच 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 तेच
हा तेच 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 दगड.
तेच तेच तेच.
भाऊकी भाऊकी तुम्ही तयार राहा. हा, काय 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 असतं ते दगड कसा?
हा, ते दगड आहे ना, मग याच आहे.
हा
नामदेव महाराजांनी काय केलं होतं, ज्या टायमाला कापडं इकली आणि धोंडा उचलून आणला बरं का, धोंडा उचलून घरी आणला
हा हो
हो
आणि त्याच्या वडिलांनी विचारलं पैसे कुठे आहेत, तर तो काय म्हणला, हो का हे पैसे देवा मोर ठेवलेले. नामदेव महाराजाच्या वडिलांना सांगितलं की हा पैसे आहेत म्हणला, हे कसं काय, हे मला ते देवालाच माहिती, मला नाही माहिती.
हो.
मग त्यांनी काय केलं का, ते दगड तिच्या वडिलांनी उचला आणि फेकून दिला
हा
हो
आणि फेकून दिला आणि ते एक ज्याच्या वावरातून आणला होता का उचलून, तो आला मला, हा मला दगड लागतोय, हा मला दगड लागतोय तुला ना, हा दगड तू ने तू ने.
हम्म. हो
त्यांनी काय केलं का, सोन्याला लाव, आपलं लोखंडाला लाव, काय केलं होईनच.
हो
हा हा
ज्या टायमाला नामदेव महाराज मला अरे ते दगड कुठे, मला हे मी दिला फेकून. मग ज्या टायमाला नामदेव महाराज गेले ते दगड उचलला आणि सोनं आहे ना आपलं लोखंडाला लावलं का त्याचं सोनं व्हायचं, प्रत्येक लोखंड लावलं का त्याचं सोनं व्हायचं.
हो
मग ते वडील त्याचे नामदेव महाराजचे वडील म्हणले, भाग्यवान आहे म्हणला तू, विठ्ठलाची तुझ्या लय कृपा आहे म्हणला, तू भाग्यवान आहे म्हणला, हे पैसे आहे ना ज्याचा आहे त्याला देऊन टाक म्हणला.
हा
इथपर्यंत गोष्ट आहे त्या नामदेव महाराजांची
हा काय
परिसाची का?
परिसाची.
अ, ते कुठं भेटतंय कुठे ती दगड?
दगड देवाजवळच भेटणार, परीस हा देवाजवळच भेटणार. त्याला घासावा लागत तेव्हा परीस भेटतो,
देवाजवळ.
हा,
नाही तर परीस भेटतच नाही.
आपल्या गावात नाही का कुठं?
न तसं सज्जन माणूसच नाही.
गावात कोणीच नाही
नाही नाही, आपल्या गावात जर भेटायला नामदेव सारखा सज्जन माणूस आहे का?
सोनं झालं असतं मग.
हा, नाही नाही नाही,
ना.
नाही ना.
बरोबर आहे, तेवढं आहे.
मग मग तसं जसं आपण काय करतो, सोनं घासायचं,
हा
हा
आपल्या सोनं जरी गावलं तर आपण काय करतो, उ- उजळायचं म्हणलं त्याला तापितो,
हा प- प- हा.
हा हा
बरं आ- आपल्या आ-
पर घासितो, तेव्हा त्याला तिथं उजळाय येते का? तसं उजळायला आपण माणसं नाही ना त्या लायकीची.
बरं, आपल्या गावात नाही ना?
आपल्या गावात कुठे?
भाऊकी घ्या, चल.
नाही नाही नाही, मग
नाही ना,
हा
सोनं झालं असतं.
चल.
हा, नाही तर मग आपण सगळं अख्खं गाव सोन्याचं करून टाकलं असतं.
हा हा, बरोबर.
चालतंय चालतंय, येऊ का बाबा.
हा हा, या या.
बरोबर ना ते.
रामकृष्ण हरी.
हा हा.
चकुले, काय चालू आहे का?
हं? काय नाही.
मुद्द्याचं बोल ना.
हं?
मी आहे ना इथं तरी तेच करायची, लाईनच आणायची तुला.
पण ती मोबाईल मध्ये काहीतरी करीत होती.
मोबाईल काय करते मोबाईल मध्ये?
नाही, कुणाला नाही, ते दिवाळीचा अ, अभ्यास आलाय ना ग्रुपवर, ते बघत होते.
नक्की
हो.
अभ्यासाच, अभ्यासाच. हा हा.
अभ्यासाच, हा अभ्यासच कर.
हो.
हम्म.
चॅटिंग बिटिंग करताना दिसली मामीलाच नाव सांगत तू.
हम्म. हम्म.
हो.
हा
हा, बरं ते जाऊ दे, ते नं- नंतर का पाहतो.
हा.
बरं, तुला एक अ, सामान्य ज्ञान प्रश्न विचारू का?
हा, विचार.
अ, उत्तर देशील त्याचा?
येत असेल तर देईल.
आ, परेश दगडाविषयी तुला काय माहिती या?
मला तर काय नाही माहित.
नाही माहिती होय?
नाही माहित.
भाऊकी लिहून घ्या, मला काय माहिती नाही. हा. अरे
का- काही काही लिहायला लाविता माहित नाही तिला यायची त्याच्यामध्ये.
पण आपल्याला माहिती कुठून भेटून राहायची?
हा, पण मी फोनवरून माहिती काढून देऊ शकते.
फोनवरून?
हा.
फोनवरून?
चालतंय की मोबाईलला सगळं असतंय माहिती की लिहिलेलं.
पण फोनवर कशी होती? अं, कशावर?
गुगल.
ग- ग- गुलगुलवर होय, गुलगुलवर काढा की.
हो.
हम्म. क- माहिती भेटण्याशी मतलब.
हा माहिती कुठून नाही भेटली पाहिजे.
परीस म्हणजे काय ना?
हम्म हम्म हम्म. सांग.
हे तेच ना, जस काय लोखंडाला लावल्यावर तो दगड लावल्यावर त्याचं सोनं बनतं तेच ना?
हा हा, लिहून घ्या, लिहून घ्या.
हा हा तेच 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 तेच.
ते काही लोक बोलतात ते की टिटवी ना पक्षी आहे ना, त्याच्या जवळ असतं ते आणि लाल कलरचं असतं.
हा हा लाल
अ, हा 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 हा.
एवढंच आहे.
अ, येऊ?
एवढंच.
हा.
अ, ते भेटन का पण?
हा, भेटन. पण ते अ, टिटवीचं घर ज झाडावर नसतं, जमिनीवर असतं.
कुठं भेट?
मग ते शोधावं लागन तुम्हाला टिटवी आता.
हा, झालं एवढीच माहिती का त्याच्यावर, त्या गुलगुलवर?
हो. हा.
हा, ब- हा, जा जेवण बिवण करून घे, उपाशी असतील सकाळपासून.
अय तू काय सांगतो?
ती उपाशी असेल सकाळपासून.
मग मी आहे ना इथं.
बरं तू सांग.
तुझ्या मामाची पोरी का माझ्या मामाची?
ते काय तुझा मामा काय माझा मामा काय एकच ना पोरगी.
मग मी आहे ना सांगायला.
हा सांग.
जा घरात जाऊन जेवण करून घे.
हो.
मग मी कोण, मी तेच सांगितलं होतं ना.
आपण मी सांगण्यात आणि तू सांगण्यात फरक आहे ना.
हा मग जा- गेली का? चल जाऊ दे आपल्या, चल आपल्याला हुडकायचं दगड ती परी.
आईला एकदा का आता तोंड बांधलं ना, जातून पटापटा लिटर भरच मध घेऊन येतो डायरेक्ट. त्याला काय लागते, एक लिटर मध म्हणजे ना महिन्याभराची सोय होईन आपली. हा.
दिसतंय बघू इकडे.
हा, हा.
आईला बाईसारखं दिसायला होतास तू.
ए, ए. बायला काय दाढी विषय असते का? हा?
नाही पण हे झाकल्यावर काय कळत जाळी विषय आहे का नाही.
नाही नाही.
बघ बरं भाऊ की बघा.
हा आता जसा
अरे पण मी मधमाशांचा मवाळा पाडायला चाललोय, त्यांना काय कळतंय बाई आहे का बाबा आहे? हा
बरं ते जाऊ दे राहू दे. तर आम्ही तुझ्याकडे ह्याच्यासाठी आलो होतो, तुला त्या परीस दगडाविषयी काही माहिती का?
बरीच दगड तुम्हाला काय करायचं त्याचं?
हम्म.
हा
अरे सर्वे आहे तो एक ग्रामपंचायतीने काढलेला सर्वे, ज्याला परीस दगडाविषयी माहिती ना त्याला सबसिडी भेटणार आहे.
सर्वे
सबसिडी भेटणार होय.
सबसिडी हा
पण ग्रामपंचायतीत कोणी सांगितलं सर्वे करायला?
सरपंचाने.
सरपंचांनी सांगितलं होय सर्वे करायला?
हा
हा
हे असलं सर्वे करायला सांगितलंय?
हा हा
हा बरोबर, परीस घ्यायचा, दगड घ्यायची, गावातलं सोनं नाण्यावर डल्ला मारायचा प्लॅन दिसतोय मला. आणि तुम्हाला त्यातले पैसे देणार आणि तुम्ही त्यांना मतदान करणार का?
हम्म, नाही
हा चला सरपंचाकडेच बघतो मी. चला बरं तुम्ही माझ्याबरोबर.
ऐक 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 ना,
नाही नाही पण तुला माहिती का त्याचं विचारित होतो आम्ही, बाकी काय नाही. ए, भाऊकी चला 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 चला
चल.
नाही नाही सांगतो ना मी.
सरपंच नाही नाही, चला चला चला. आहा.
ए, ए, ए. काय चाललंय यांचं काय कळना मला.
भाऊकी काय काय माहिती जमा झाली आपल्याकडे परीस दगडाविषयी?
हा मग अर्धी वही भरली धरा तुमची सिद्ध लग्नाची वही.
हम्म. ए, अरे काय अशी हातात फेकून देत असतात का बाई?
मग
ही नुसतं शुद्ध लेखन नाही तर आपल्या भविष्याची गुरु किल्ली आहे, भविष्य दडलंय आपल्या ह्याच्यामध्ये. सांगा मला वाचून नीट.
हा
हम्म सांगा.
तर आपण सगळ्यात आधी तिकडे त्या आजीन बाबांकडे गेलतो.
ए, तात्या तात्या इकडे
अरे काय रे पोरांनो, काय करताय?
काय नाही हा, काय हा कुठे झाले तात्या एवढं गडबडीत?
मग लय निवांत बसले. चालू आहे जरा, माझी पीएच डी चालू आहे.
पीएच डी कोणत्या विषयावर?
हो, आहे एक विषय.
कोणता?
परीस दगड माहिती आहे का तुम्हाला?
हा माहिती आहे ते परीस दगड ना.
गेले वर्षभर त्याच्यावरती पीएच डी करतोय मी.
प- परीस दगड.
ए, अरे अहो, तात्या इथं सोन्यानं पिवळं झालं ना, आम्ही त्या परी दगडाच्याच माग इथं.
हो. का बरं माग आहे?
हा हा
हो मग असं का- तात्या आता एकदा दगड ती भेटला ना आपल्या गावातल्या सगळ्या लोखंडाला लावायचा आणि ती जेवढं सोनं होईल विकायचं आणि नुसतं बसून खायचं.
कायसाठी? हा. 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 आयला मग तर तुमच्या आयुष्यात सोनच झाले.
सोनच.
<laughs>
हा.
हं.
नियोजनच तसं लावायचं खट एकदम.
मग आईला.
मग
बरं तात्या तुमच्याकडे काय माहिती आहे?
माझ्याकडे भरपूर माहिती आहे, गेले वर्षभर मी त्याच्यावरतीच अभ्यास करतोय ना.
भाऊकी लिहून घ्या.
तुमच्याकडे काय माहिती आहे?
आमच्याकडे आहे लिहिलेली, तुम्ही सांगा आधी.
पाहू द्या, पाहू द्या.
हे हे काय
बरं बरं घ्या सांगा कशी माहिती आहे?
अरे इथं बरोबर माहिती आहे, जेवढी मला माहिती आहे तेवढी तुम्हाला माहिती आहे.
अम्मा हा
तुमच्याकडे माहिती जमा आहे.
<laughs>
हा
गेले चार पाच वर्ष लागले असतील तुम्हाला एवढी माहिती गोळा करायला.
चार पाच वर्ष वीस मिनिटात माहिती जमा केली ती.
हा
फक्त वीस मिनिटात?
हा
मग
काय बोलताय, मी गेले वर्षभर माहिती जमा करत होतो.
हा
हो
हा.
हो, हीच माहिती आहे माझ्याकडे, सेम, काहीच फरक नाहीये.
म्हणजे हेच माहिती का तुमच्याकडे बी? बर तात्या चला आता उठा,
हा,
चला
चला दगड हुडकू परी दगड चला.
चला
तो तसा उडकायचा नसतो,
मग
मग
त्याला आपल्याला फिरावं लागेल. आणि तू कुठं असा ठिकाणी भेटत नाही, तो रानात भेटतो फक्त.
मग चला ना रानात जाऊ आपण.
चला.
आणि रानात जायला पण आपल्याकडे मेन पॉवर कमी आहे. आणि महत्वाचं म्हणजे आहे ना, ही गोष्ट कुणाला कळता कामा नये, कारण ही गोष्ट अशी आहे की तो परीस दगड म्हणजे मौल्यवान आहे.
हम्म. हा
आणि ही गोष्ट जर पोलिसांना वगैरे कळली तर आपल्यावर केसेस होऊ शकतात,
हो पाहिला ही
हो
गुन्हा दाखल होऊ शकतो आपल्यावरती.
गोष्ट नाही,
बरोबर.
ही गोष्ट नाही सांगितली आम्हाला कोणी.
नाही नाही, ही गोष्ट महत्वाची, सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की आपल्यावरती केसेस होऊ शकतात. त्याच्यामुळं न कुणाला कळत सांगता आपली एक दोन अजून मॅनपॉवर घ्यावाच लागेल आपल्याला.
हम्म.
हा. हा
एक दोन विश्वासातली माणसं घ्या आणि आपण रानात जाऊ.
हम्म. बर बर भाऊकी एक काम करा तुम्ही जा आणि करण्याला बोलून घेऊन या.
हा काय बर चालते, करण्या करण्या घेऊन येतो.
हम्म विश्वासातला माणूस आहे करण्या जरा.
हा.
आणि तुम्ही जा तर म्हणजे तात्यांनी जातो पुढं तवर हे करतो.
हा.
बरं तात्या
चालते चालते.
हां
एक काम करू, आपल्याला कसं फुकट कोणाचं काय खायची सवय नाही माहिती का.
हां,
तुम्ही आता आमच्यासोबत दिवस रात्र मेहनत करणार, दिवसाची रात करणार, रात्रीचा दिवस करणार, म्हणजे तुमची मेहनतच आहे का नाही, तुमच्या घामाचा पैसा आहे का नाही, पण ती तुम्हाला भेटला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हम्म तर एक काम करा, तुषारला जे हिस्सा भेटेल ना त्याच्यातले पन्नास टक्के तुम्हाला,
हा
अख्खे पन्नास टक्के मला,
अख्खे पन्नास टक्के तुम्हाला, मला नका, मला एक रुपया देऊ नका, अजिबात नको.
थोडंफार तरी तुम्हाला, आम्हाला दोघांना पन्नास पन्नास टक्के आणि तुम्हाला काहीच नाही.
हा तुम्हाला दोघाला तुषार मधला पन्नास टक्के हिस्सा तुम्हाला एवढा.
तुम्ही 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 कुठे रानात चालले ना, मी करण्याला घेऊन डायरेक्ट तिथे येतो.
आम्ही रानात जाईल, ये या करण्याला घेऊन.
हा बरं चला, कसं असतंय माहिती आहे का, ही गोष्ट आपल्या दोघा तिघांच्यातच राहू द्या.
हा चला. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो पक्षी, ते परीस, ते टिटवी आणते आणि टिटवीचं घर खाली असतं, झाडावरती नसतं.
हम्म.
तर आपल्याला ते खाली शोधावं लागेल आणि खाली शोधण्यासाठी आपल्याला पहिलं आबाळाकडे बघावं लागेल, कारण तो पक्षी आबाळात असतो.
हम्म. हम्म. काय घर खाली बघायचं वरी काय मेळ तात्या, मेळ काय लागणार याचा?
अरे बंडू, त्याला तो पक्षी जिथं फिरतो ना त्याच ठिकाणी त्याच्या खाली घर घरटं असतं त्याचं. आपण तेवढ्या शंभर मीटर शं- शंभर अं, फुटाच्या अंतरावरती शोधत राहायचं.
हा बरोबर आहे.
आले लक्षात? हा, नाही नाही अजिबात नाही.
चला चला तात्या, उशीर करू नका, मला दम निघत नाही आता.
चला चला.
चला. काय राव हे ऊसाने अंग कापलं राव सगळं, काय ऊन बिले पडले.
ए, अरे काय करत होता आतमध्ये? काय कार्यक्रम करत होता काय?
अय तात्या, अरे ते परीस प- दगड हुडकाय गेलो होतो मध्ये.
असल्या अडचणीत असतो का परेश दगड? ते मोकळं राहणार असतो.
अन मग अरे मग आधी सांगायचं ना तात्या.
हा,
हाय राव तात्या, ऊन बी लय पडलंय राव. आप- हा ना, आता कुठं बघायचं त्या टिटवीला?
ऊन तर लयच पडलंय. बहुतेक पाणी प्यायला गेली असेल ती उन्हामुळं.
पाच- अरे हा खरं ऊन एवढं पडलं गेली असं.
काय आता किती ऊन आहे, गरम पण किती होतंय.
बरं हुडका हुडका. हा आलं सांगितलं त्याला सगळं, बोलला ना?
भाऊकी आलो घेऊन करण्याला. हा सांगितलंय. हा शोधा काय.
बरं बघा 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 बघा. ए थांबा एक मिनिट थांबा. हे बघा, कुणाकडे परीस जर सापडला कुणाला तर माझ्याकडे दाखवा.
हा हा
हा मी काय करतो, खुरप्याला लावून बघतो, सोनं होतं का लगेच बघू.
हा ठीक आहे,
हा टाकून देऊ नका.
चालेल चालेल.
नाही नाही.
चालेल चालेल, चला शोधा.
हम्म बघा.
आपल्या सापडले परिसाचे का पाहावं लागणार आता. चेक कशाने करू? माझ्याकडे चेक करायला काय नाहीये. बरं राहू दे आता, खिशात ठेवतो, अजून बघतो.
ए, गावला गावला गावला, आईला लालच आहे. चोकली म्हणली ती लालच असते. सोनं झालंय का नाही? अरे लोखंडच हे. अरे साधा दगड आहे. आईला राव.
एकदा का टिटवी दिसली तिला असं पकडतो म्हणजे पकडलं की टिटवी माझ्या हातात. मग तिच्या पायाला असा दोरा बांधणार आणि दोरा असा हळू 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 सोडला की टिटवी बरोबर तिच्या घराकडे जाणार. मग माझं काम झालं. आता फक्त टिटवी गाव सुधे रे.
आईला मला दगड सापडू नाही तर कोणालाही सापडू, मला तर वीस टक्के भेटणार आहे ना. आईला, वीस टक्के कसं भेटन? माझ्यातलं पन्नास टक्के ते सर्जेरावाला भेटणार आहे म्हणल्यावर मला दहा टक्के भेटन. कोणालाही सापडू, मला दहा टक्के तर भेटणारच आहे ना. काय टेन्शन नाही घ्यायचं. आधीच लय राबावलंय त्या भांड्याने.
ऐ,
आयलं तो परिसच आहे ना. दहाचा आता शंभर टक्के करीत. कोणी बघायच्या आधी आहे ना कल्टी मारितो.
अयो अयो अयो, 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 वाचवा, अयो
अय यार काय झालं काय झालं काय
करण्या, काय झालं?
अयो, काहीतरी चावलं, लय चावलं काय.
काय ते चावलं?
बघू दे बघू दे. अरे काय नाही, किडा मुंगी असेल काहीतरी, काय नाही.
अयो
अयो, ते बघा केवढा मोठा साप सळसळ करीत चाललाय.
ए,
ए, करण्या, का साप बीप नाही चावला तुला?
अयो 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 अयो, माझ्या वाचव मला.
ओय, ओय, छोटा हत्ती इकडे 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 लवकर ये
अयो अयो, अरे मला वाचव. अयो
ए, धरा, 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 धरा.
ये.
अयो.
ए यार काय झालं?
ए, बघा बघा,
काहीतरी चावलं.
साप चावला साप चावला.
साप चावला त्याला.
साप चावला?
हो,
हा
तुम्ही काय करताय पण इकडे एवढ्या गचपणात?
आ- आता ते सांगतो, लय मोठी स्टोरी ती.
ते जाऊ दे पहिलं
उचला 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 उचला.
त्याला उचला उचला उचला.
दवाखान्यात घेऊन चल.
अरे उचलला पाहिलं त्याला.
उचला उचला.
एक काम कर, या लवकर तुम्ही माझ्या मागे.
हा चला या.
आयला तात्या, काय करायचं आता?
आता काय नाही, गावातून अंडरग्राऊंड व्हायचं.
नाही तात्या, अंडरग्राऊंड कसं?
हे आपल्या अंगलट येईन.
तात्या, कारण आपल्यामुळेच आला होता ना इथं.
आला होता पण आता काय करायचं मग आता?
आपण आता दवाखान्यात जाऊ, करण्याला बघू आणि मग ठरवू अंडरग्राऊंड व्हायचं का काय व्हायचं ते.
हा
हा हा, तिथं बी बघू.
असं म्हणताय का? चालतंय चल.
चला.
बंड्या, तुला जरा तरी कळायला पाहिजे. अरे एवढा मोठा झाला, नसत्या उचापत्या करायला कोण सांगतं रे तुम्हाला? गेला त्या पोराला घेऊन, आज त्याला साप चावला, उद्या दुसरं भलं मोठं काय झालं असतं म्हणजे काय केलं असतं? त्याच्या मागं पुढे आहे का कोणी? आपणच त्याला बघणारी. सरपंचाच्या इथं एक तर तो कामाला आहे. आता किती खर्च लागेल आणि किती नाही काय माहिती, कसं होणार त्याचं. मेले त्याला गेले सोबत घेऊन आणि करून ठेवला एवढा मोठा कुटाणा. कुणी सांगितलं होतं रे तुम्हाला? काय तर म्हणे आम्ही परीस शोधत होतो. हा लाव आता ह्या दगडाने होणार तू सोनं, टाक खाली, हे काढ, बसला घालून, कळत ना वळत काही. छोटा हत्ती, अं, काय झालं करण्याला? बरं आहे का तू? काय म्हणले डॉक्टर? यार बोल की बाबा, भीती वाटायला लागली आता.
ए छोटा ती सांग ना, आम्ही बी दवाखान्यात येणार होतो पण नाही आलो.
सांग ना काय झालंय?
आता सांग ना काय झालंय त्याला.
आणि काय करणार दवाखान्यातून तू?
बघ बघितलं असतं ना त्याला.
हा
बरं सांग ना काय झालंय?
नाही नाही, पण ह्याला जबाबदार कोण?
हे हे
मी नाही.
मग कोण?
ए तात्या,
आता काय नाही, आता पोलीस बिलीस चौकशी होणार आहे सगळी.
एवढं मॅटर गंभीर झालंय.
हा
व्यवस्थित राह ना.
आपण तर नाही बाबा.
नको तोंड पाडू, काय नाही झालं.
नाही झालं होय
हा
बरं आहे करण्या?
उगाच घाबरवतोय.
करण्या?
काय सांगायचं तुला, उगाच यांनी बीपी लो केला त्याचा, साप चावला आणि साप चावला. दोन बाबळीचं काट टोचलं होतं त्याला.
होय, म्हणजे साप बीप काय नाही चावला ना?
हा
व्यवस्थित आहे ना पण करण्या?
करण्या व्यवस्थित आहे एकदम. पण तुम्ही गचपानात कशाला गेले होते तिथे? हा
तो होय. ए, चला चला, साप नाही चावला, चला डबल बघू. आईला आता बरं झालं.
ए बस, टाक ती दगड खाली, डबल बघू म्हणे, नाहीतर काय.
डबल नको आता, आता त्या विषय सोडून तो आता आपला.
आपण हुडकू ना परीस, परीस हुडकून चल ना छोटा
गप्पा बस तू.
अरे पण दुसरंच काय झालं असतं मग?
तिथून.
ठीक आहे बाबळीचे काटे टोचले म्हणून झाले, पण दुसरं काय झालं असतं मग?
छोटा हत्ती, तू लक्ष द्यायला पाहिजे होतं ह्यांच्यावर, ह्यांच्या सोबत राहायचं जरा. तुला माहिती नाही काय उचापत्या करत राहतात दिवसभर तर.
मला काय माहिती इथपर्यंत मजल जाणार यांची. हा माझ्याकडे आले होते काहीतरी सर्वे करायला, तेव्हाच मी त्यांना दामटली होती चांगली.
हा होय काय तात्या, तुम्ही एवढे शहाणे सुरते आणि तुम्ही ह्यांच्यासोबत खुशाल मिक्स व्हायला लागले आणि काहीच्या बाई करायला लागले, पटतं काय हे?
हा
चुकलंच माझं, मी नव्हतं झालं पाहिजे, चुकलं माझं.
अगं वरून सरपंचाचं नाव घेतलं यांनी मधी, म्हणले सरपंचांनी सर्वे करायला लावलाय मला.
होय बंड्या, सरपंचांनी सर्वे करायला लावला होता तुला,
नाही
खोटारड्या. आता परत तू कर असं काहीतरी, पुढच्या वेळी ना पोलिसाच्याच हवाली करायचं ह्याला, असं काही केलं ह्याने की.
नाही नाही बाबा, तसलं काय कुठं नाही पडायचं बस.
आणि ह्या परीस वगैरे गोष्टी आहेत ना, या खऱ्या आहे का खोट्या ते नाही माहिती मला, पण त्या फक्त पुस्तकातच वाचल्यात मी आतापर्यंत, डोळ्यांनी नाही पाहिल्या. जे डोळ्यांनी बघतो ना त्याच्यावरच विश्वास ठेवावा माणसानी. आणि ह्याच्या नादी लागण्यापेक्षा ना सगळ्यात सोपं मेहनत करा आणि कष्टाने कमवा.
आणि परीस म्हणजे काय हो, आपल्या सोबत जी चांगली माणसं आहेत, जी गुणी माणसं आहेत, त्यांच्यातले गुण आपल्यात येणं, आपल्यासारख्या दुर्गुणी लोकांमध्ये त्यांची संगत म्हणजेच आपल्यासाठी परीस झाला.
हा म्हणजे मोठ्या चांगल्या विचारांच्या साधू संतांची संगत म्हणजे परीस.
आलं का लक्षात?
अरे त्यांच्या स्पर्शाने आपलं सोनं होतंय असा अर्थ आहे त्याचा.
मग चांगले विचार त्यांचे म्हणजे परीस,
यांना ते नाही कळणार, यांना परीस म्हणजे आयतं सोनं भेटणार एवढं फक्त डोक्यात यांच्या.
म्हणजे काम नाही करायला लागणार.
हा पाहिजे का आता शोधायचं परीस?
नाही आता नाही, आता नाही, आता बस.
नाही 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 नका आता, आता इथून पुढं आहे ना मी चांगल्या माणसाच्याच नादी लागणार बाबा. बरं छोटा हत्ती, चला आपण गो- करण्याकडे जाऊ.
हा
करण्याका जाऊ त्याला.
करण्याकडे जायचं आता, त्याला भेटायचं, सगळं व्यवस्थित बोलणं चालणं झालं ना तुमचं, माझ्या बरोबर पहिलं कामाला यायचं
हा
हम्म.
आणि कष्ट करून कमवायचं.
हा हा चला येऊ का माझा?
काय चला.
हा, मला पण सांगा करण्याचे अपडेट द्या.
हा हा
ए बंड्या, हे तुझं घेऊन जा,
कामाला येईल ना पुन्हा.
जा आता.
Thank you.